नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, पी एम किसानच्या हप्त्या आल्यानंतर लगेच दहा दिवसांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता यायला पाहिजे आणि तो हप्ता आपला पोळ्याच्या वेळेस यायला पाहिजे होता असं सगळीकडे सांगत होते. पण आता देखील अद्याप देखील त्याबद्दल कुठलाही अपडेट नाही आहे आणि मग बहुतेक शेतकरी चिंतेमध्ये आहेत की ही योजना चालू आहे का काय, किंवा सरकार या योजनेचे पैसे दुप्पट एकाच वेळेस देणार आहे का काय, किंवा आता हा जो काही ज्यावेळेस पी एम किसानचा हप्ता लेट झाला होता त्यावेळेस बहुतेक शेतकऱ्यांना एक फ्रॉड लिंक एक होती आणि त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमधले जे काही पैसे होते ते म्हणजे गायब करण्यात आले होते, एका प्रकारे फ्रॉड झाला होता. आणि आता देखील तशा लिंक जर तुम्हाला आल्या किंवा तशा लिंक येऊ शकतात, कारण की बहुतेक शेतकरी जे आहेत ते चिंतेमध्ये आहेत की जो काही आमचा हप्ता आहे तो हप्ता येणार कधी. आणि म्हणून आता अर्थ खात्याकडनं देखील या संदर्भात कुठलीही तरतूद केलेली नाही आहे आणि राज्य शासनाकडनं देखील या संदर्भात कुठलीही माहिती आलेली नाही, कृषी विभागाकडनं देखील कुठलीही माहिती आलेली नाही. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही हप्ता आहे, सातवा हप्ता, तो हप्ता आता किती दिवसांनी येईल हे सगळे जे काही प्रश्न आहेत मनातील हे अद्याप अनुत्तरित आहेत मित्रांनो. म्हणजे सरकार जे आहे ते सरकार सध्या मराठा आरक्षणामध्ये बिझी आहे आणि अर्थमंत्री काय करताय तर ते न मराठा आरक्षणामध्ये तिकडे जात आहे ना नमो शेतकरीच्या हप्त्याची काही तरतूद करताय. म्हणजे एकंदरीत काय तर नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे तो अद्याप देखील त्याच्याबद्दल स्पष्टता आलेली नाही. आणि म्हणून या संदर्भात जे काही आंदोलक करतायत म्हणजे शेतकरी संघटना असेल किंवा इतर जे काही लोक आहेत ते वारंवार आता याच्यावर प्रश्न विचारतात की हप्ता येणार कधी, योजना बंद पडली का काय. तर योजना बंद किंवा चालू आहे त्या देखील त्या संदर्भात देखील अजून कुठलाही अपडेट नाही. म्हणजे योजना तर चालूच राहणार आहे, ती अशी अचानक बंद पडणार नाही, पण हप्ता यायला सप्टेंबर उजाडला तरी देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे नाही. मग पैसे कधी येतील अजून आपण एक आठ दिवस वाट बघू शकतो. आठ दिवसामध्ये काहीतरी नवीन नोटिफिकेशन वगैरे जर आली तर ती नक्कीच तुमच्यापर्यंत आपण शेअर करणार आहे मित्रांनो. धन्यवाद.